बारामतीत काय होणार मग?
बारामतीमध्ये सुप्रिया येणार.
देशाला गरज आहे आता या गोष्टींची.
आम्हाला मोदींची गरज आहे.
पूर्ण तर सोडा, आम्हाला मोदींची गरज आहे.
आम्हाला मोदीच पाहिजे. दहा वर्षातलं आणि साठ वर्षातलं काम सरळ दिसतंय.
congress हे जन्मतःच अँटी हिंदू आहे, त्याच्यामुळे congress हरवायलाच पाहिजे.
मोरे उभे राहिल्यामुळे थोडंसं निगेटिव्ह इफेक्ट धंगेकरांना बसू शकतो.
समाजातला सगळ्या सगळ्या घटकाला फायदा व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मोदी पाहिजे.
नितीन गडकरी घ्या, स्वतः मोदी घ्या, अमित शहा घ्या, जयशंकर घ्या, किती कामं करतायत, काही त्याला मर्यादा आहे का?
शहजादा चिडला आहे म्हणून मोदी येणार.
Pune Lok Sabha मतदारसंघाचा प्रचार आज संध्याकाळी थंडावणार आहे, तोफा प्रचाराच्या थंडावणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आज सकाळी सकाळी आम्ही रुपालीच्या कट्ट्यावर आलोय आणि काही सुज्ञ नागरिक, सुजाण नागरिक आमच्या सोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात काय वाटतंय, यंदा वातावरण कसं आहे पुण्यात, काय वाटतं?
नाही, काही सांगू शकत नाही.
कोण वाटतंय, bjp की congress?
नाही, काही सांगता येत नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
bjp.
bjp का?
कमळ कम, कमळ खेळणार आहे, कमळ खिले.
कमल खिलेगा, कारण काय वाटतंय?
मोदीचं पॉली मोदीचं पॉलिसी किंवा त्याचं नेतृत्व.
तुम्हाला काय वाटतं?
bjp.
bjp येणार?
हो.
पुण्यात?
पुण्यात नाही, ऑल ओव्हर इंडियात येणार आहे आता. चारशे पार.
ऑल ओव्हर इंडिया चारशे पार होणार नक्की?
मला नाही वाटत चारशे पार होईल, तीनशे तीस साडेतीनशे होतील.
कारण काय वाटतं यावेळी?
येणार मोदी, येणार मोदीच, येणार मोदीच.
शहजादा चिडला आहे म्हणून मोदी येणार.
आणि स्ट्रॉंग कॉम्पिटिटर नाहीये त्यांना समोर, त्यामुळे मॅक्झिमम चान्सेस त्यांनाच.
साहेब आहेत ना, साहेब आहेत ना, किती वर्ष पीएम व्हायचं आहे त्यांना.
बारामतीत काय होणार मग?
बारामतीमध्ये सुप्रिया येणार.
पुण्यात काय परिस्थिती आहे? आज प्रचार थंडावतोय, वातावरण काय दिसतंय?
वातावरण bjp च्या फेवर मध्ये आहे. murlidharmohol किती काही कोणी केलं तरी ते येणार निवडून.
तुम्हाला काय वाटतं?
पुण्याचे लोक शिकलेले समजूतदार आहेत, त्यांचा जो कौल असेल तो एकदम खरा असेल, पण तो बहुतेक bjp ला आहे.
का bjp ला काय?
bjp सगळं काही करतंय ना, बाकी तर congress वाले तर खातायत फक्त खाणं खाणं आणि खाणं, बाकी काहीच नाही. आणि हिंदूंच्या विरोधामध्ये congress आहे. मी नेहमी फेसबुकवर मी लिहित असतो की congress हे जन्मतःच अँटी हिंदू आहे, त्याच्यामुळे congress हरवायलाच पाहिजे.
पुण्यात काय होईल, काय वाटतं?
मोहोळ.
का?
का म्हणजे गरज आहे, कामं बिमं सोडा, गरज आहे आता.
काय गरज वाटते?
काय गरज नाही मला सांगा तुम्ही.
तुम्ही सांगा काय गरज नाही, तुम्ही पत्रकार आहात, आम्ही तर साधे नागरिक आहोत. आणि
तुमच्या दृष्टिकोनातून आम्हाला जाणून घ्यायचंय.
सगळीच गरज आहे, देशाला गरज आहे आता या गोष्टींची.
आम्हाला मोदींची गरज आहे, आम्हाला मोदीच पाहिजे.
पूर्ण तर सोडा, आम्हाला मोदींची गरज आहे.
दहा वर्षातलं आणि साठ वर्षातलं काम सरळ दिसतंय, ज्यांना दिसत नाही ते आंधळे आहेत असं म्हणायची वेळ आहे.
सेम.
तुम्हाला काय वाटतं, पुण्यात काय होईल?
मला पुण्याची काही फारशी माहिती नाही, पण
ये रे ये
सांग की
सगळीकडेच bjp यायला पाहिजे असं वाटतंय.
का वाटतंय? काय एक मुद्दा असा वाटतो की bjp पाहिजे
शरद वाडेश्वरला आहे, वाडेश्वरला आहे.
गेल्या पन्नास वर्षातलं हे पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे आता असं वाटतं की तसंच पाहिजे बुवा असं म्हणून.
देशाच्या सिक्युरिटीसाठी मोदी पाहिजे, सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे देशाच्या उन्नतीसाठी मोदी पाहिजे, देशाच्या प्रगतीसाठी मोदी पाहिजे.
आणि डेव्हलपमेंट जी झाली आहे
जी डेव्हलपमेंट झालेली आहे ती तुम्ही डोळे त्याच्याकडे डोळे झाक करू शकत नाही. आपण इंटरनॅशनल लेवलला गेलेलो होतो आज मोदींचं.
का?
आणखीन काय पाहिजे मला सांगा तुम्ही.
समाजातला सगळ्या सगळ्या घटकाला फायदा व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मोदी पाहिजे. सगळ्यात शेवटपर्यंत ते जायला, आदिवासी त्या टोकापर्यंत सगळ्यांना हे पोहोचलं पाहिजे.
नाही, आणि पंधरा वर्षातलं त्यांचं काम आता दहा वर्षातलं दिसतंय ना. त्यांनी रोड डेव्हलपमेंट पासनं तुमचं काश्मीर पर्यंत रेल्वे पोहोचवली आहे. पूर्वी इतक्या वर्षात काही झालंच नाहीये, आताच होत आहे ते काम, बाकी काही दिसलं नाही.
मला सांगा, मोदींच्या गव्हर्नमेंटला एकही मंत्री घरी बसलाय का?
इतके ब्रिजेस आणि हे झाले.
नितीन गडकरी घ्या, स्वतः मोदी घ्या, अमित शहा घ्या, जयशंकर घ्या, किती कामं करतायत? काही त्याला मर्यादा आहे का? का त्यांना असं वाटत नाही आपण घरी बसावं? कोणी सुट्टी घेतली का मला सांगा? रिलॅक्स व्हायला कोणी गेलंय परदेशात? सांगा तुम्ही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला मला सांगा.
पुण्यात काय परिस्थिती आहे, काय वाटतं?
कशाची परिस्थिती? हवा छान आहे, पाऊस पडलेला आहे, काल झाडं पण पडलेली आहेत. आणखीन काय बघायचंय? आता नंतर चार तारखेला कोण कोण पडणार आहे ते बघू आपण.
कोण पडेल, कोण येणार?
मी पडणार नाही, मी उभाच आहे.
पुण्यात एकूण काय परिस्थिती आहे, काय वातावरण दिसतंय?
एकूण परिस्थिती पाहता संपूर्ण देशातली आणि पुण्यातली म्हणाल तर भाजपला पर्याय नाही आहे. या पलीकडे जर सांगायचं झालं, इतर लोकांनी दाखवावं की त्यांचा पर्याय आहे, मग काय ते कळलं.
का वाटतं मोदी का वाटतात?
मोदींची आतापर्यंत जी कामं केली आहेत त्याच्यावरून वाटतं तीनशे सत्तर रद्द केलं, पस्तीस कलम रद्द केलं, तीन तलाकची व्यवस्था केली आणि इतर डेव्हलपमेंट ज्या आहेत त्याचा विचार केला तर त्यांना पर्याय कोणीच नाही आणि त्यांच्या इतकं उत्तम काम कुणी आजपर्यंत केलेलं नाही.
पुण्यात काय होईल, काय वाटतं?
पुण्यात काय होईल, अं, म्हणजे वसंत मोरे उभे राहिल्यामुळे अं, थोडंसं निगेटिव्ह इफेक्ट धंगेकरांना बसू शकतो, कारण ती पारंपरिक मतं जरा डिवाइड होऊ शकतात. पण अदरवाईज मला वाटतं असं प्रेडिक्शन करणं चुकीचं आहे, कारण यावेळी दोघंही उमेदवार असे अं, खूप वर्ष आमदारकी भोगलेले आहेत असं काही नाही आहे. त्यामुळे कुणाला किती सपोर्ट पुणेकर देतात सांगता येणार नाही.
पुण्यात काय परिस्थिती आहे, पुण्यात काय चित्र दिसतंय? आज प्रचार थंडावतोय.
पुण्यात मला असं यावर्षी वाटलं की अं, त्या मनाने थंडावलेला प्रचार आहे, फार ॲग्रेसिव्ह कोणी दिसत नाहीये आणि कदाचित ऑलरेडी ठरलेलं असल्यामुळे उमेदवार तेवढे कष्ट घेत नसावेत. पण अं,
काय ठरलंय पुणेकरांचं?
मला वाटतंय सगळ्यांनाच माहिती आहे, अं, निवडणुकीच्या तोंडावर असं बोलणं बरोबर नाही, त्यामुळे माझं मत विकासाला एवढंच मी सांगू शकतो.